दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे यांचा नुकतेच एक जुलै रोजी वाढदिवस पार पडला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त दर्यापूर शहरात व ग्रामीण भागात विविध ठिकाणी शुभेच्छा बॅनर झळकले होते. मात्र या शुभेच्छा बॅनरवरून आता पक्षातच राजकारण सुरू असल्याचे दिसून येते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दर्यापूर तालुका अध्यक्ष प्रमोद धानोरकर यांचा फोटो हा आमदार गजानन लवटे यांच्या वाढदिवसाच्या बॅनरवर कुठेही झळकलेला दिसून आलेला नाही. विशेष म्हणजे प्रमोद धानोरकर यांची मातोश्री येथून दर्यापूर तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. मात्र स्थानिक राजकारणामुळे तालुका अध्यक्षांचा फोटो आमदारांच्या शुभेच्छा बॅनरवरून डावलल्याचा गंभीर तालुका अध्यक्ष प्रमोद धानोरकर यांनी गंभीर आरोप केलेला आहे. एकीकडे दर्यापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये मोठ्या प्रमाणात खिंडार पडत असून नाराज कार्यकर्ते शिवसेना शिंदे गट व भाजपमध्ये प्रवेश घेत आहेत. दुसरीकडे आता तालुका अध्यक्षांचा फोटो डावलल्यामुळे आता पक्षात मोठ्या प्रमाणात नाराजीचा सूर पाहायला मिळतो आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मी मोठा, मी पक्षाचा नेता असं समजून पक्षातील काही पुढारी हे पदाधिकाऱ्यांना डावलण्याचा प्रकार दर्यापुरात करत आहेत की काय, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. त्यामुळे या गंभीर विषयासंदर्भात वरिष्ठ पदाधिकारी काय कार्यवाही करणार हे सुद्धा पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.